असं नको करू विनाकारण. प्रदीप ही दिवस जाते रे निघून, असं नका करत जाऊ. ते जे ज्याला स्वातंत्र्य राहू द्या, लोकशाही राहू द्या, कोणाला ज्याला तुम्हाला तिकडे जायचं तुम्ही राहा, त्यांना कुठे जायचं तिकडे राहा, असं करू नका रे बाबांनो.
अहो मामा त्याच्याकडे काम आहे माझं.
नाही नाही, काम नाही, मला माहिती आहे काय काम आहे, रात्री काय काम केलं तुम्ही, असं करू नका. ज्याच्या त्याला स्वातंत्र्य, ही गरीब माणसं आहे ती आपली, नकाही करू. निवडणुकीचं काळ आहे रे बाबांनो, असं नका करू. एक मिनिट, तुम्ही तुमचं तुम्हाला स्वातंत्र्य आहे, त्यांना स्वातंत्र्य आहे, नका प्रेशर कोणावरती आणू, काय करू नका, ही करू रे. मला विनंती तुम्हाला करायची.
प्रेशर नाही मामा, लहानपणीचा दोस्त आहे राव माझा, मी त्याला फोनवर बोलतोय. एक काम होतं त्याच्या.
हां ठीक आहे, फोनवर सांगा, अजिबात ना तो राष्ट्र
काय काय?
आहे, ती म्हणाला जागणारा माणूस आहे. सांगा कोण कोण असं तुमच्या शेजारी बसणार, सांगा.
अहो नाही मामा, आता ते दोस्त आहे, बोलाय ना का मला?
हां, आणि मी पूर्ण पाठिंबा आहे. त्याच्या केसाला कोणी धक्का लावला ना, मी त्याला ही करणार आहे. सरकार तर महायुती जाणार आहे, आमदार मीच होणार आहे, आमदार तर मीच होणार आहे.
आता अहो मामा, पण आम्ही काय बोललोय त्याच्या कशाला कोण कशाला?
आणि त्याच्या केसाला कोणी धक्का लावला ना, मी बघणार आहे सगळ्यांकडे कोणाकोणा, आणि मी पण बघणार आहे आता इथं पुढं. मी खूप खूप केलं लोकांसाठी, रणगावसाठी खूप केलं, बंधारे दिले, रस्ते दिले.
अहो
तुम्हाला हर्षण पाटलाचं बरोबर होतं की तुम्हाला लोकांना काय दिलं नाही त्याचं बरोबर होतं हर्षण पाटलाचं. मी खूप प्रेम केलं तुम्हाला लोकांवरती, सगळ्यांवरती, आणि हा माझा विश्वासघात कर्तव्य आहे ह्याच्यासाठी, पैसे पाण्यासाठी हे काय आहे हे चाललंय.
अहो अहो मामा, पैशाला कोण इकलं गेलंय मला सांगा, कोण पैशाने?
कोण निकला असेल त्याला मी म्हणतोय.
हा मग ते पैशासाठी विकणारे दुसरे.
ठीक आहे, तुम्ही त्रास देऊ नका कोणाला अजिबात, तुम्हाला सांगतो, एवढं सांगतो मी तुम्हाला.
आम्ही रोहित दादा कटर आहे.
हां ते हां, लोकशाहीमध्ये कोणाला त्रास देऊ नका. हे दारून पैशाचा बाजार चाललाय बरं, हे काय पैसे नाही घेतले काय माणुसकी बिनुसकी प्रेम निवडणूक झाल्यानंतर काय आहे परत नंतर आपल्याला.
अहो आमचा दोस्त आहे मामा, आता दोस्ताला बोलाय नका का त्या सरपंचाला?
आणि दोस्ताला फोन कशासाठी केला मला कळत नाही. इतका इतका मी मूर्ख आहे रे राजकारणामध्ये.
अहो मग
सांग तुझ्या जवळ असणाऱ्याला सांग त्यांना समजून.
कोण नाहीत माझ्याजवळ मामा, मी एकटाच घरी बसलोय.
हा, जवळ असतील त्यांना सांग समजून, लगेच त्यांना फोन फिरव, तो माझा आहे खराच.
ते होता चालतंय मग.
मला माहिती आहे माझ्या जीवाची जुनी जीवाभावाची असते तेवढीच असेल माझी, मला माहिती आहे काय माणसं कशी आलेत माझ्याकडे, फक्त स्वार्थासाठी आले. ठीक आहे, पण अजिबात तुम्ही त्रास देऊ नका, माझी विनंती तुम्हाला, विनंती तुम्हाला.
स्वार्थासाठी नसतात मामा आहे. माझी पण विनंती आहे मामा, आमचं त्याचं माझं काम आहे थोडंसं महत्वाचा विषय, मग बोलायचं मला.
नाही नाही, काम बिम काय नाही माझं, तो हे करून ये काम आहे, या इथं भरणेवाडीला काम आहे तर
आलो लगेच 2 मिनिट.
या.